ताटं बघू शकता आमची कशी मस्त रेडी केलेली आहेत. व्हेज थाली, व्हेज थाली. आणि इथं फोटो चालले, एक पापड थाली, एक शेवई थाली. हा चला, भूक लागली आता मला खूप. तुझं काय चाललंय? हा
मी तुला दाखवते का लादी अजानी भुसाचं.
हां, हिजे नाही लादी पुसायची.
हा, असं मी तुला देतोय. याला हे बघ, उलट पकडायचं असं काठी.
हो.
मम्मी, तुम्हा तुला ये मिळलं असेल तर मला सांग, मी तुला बनवून देतो.
हं. हां
फक्त एक होल काढायचा.
हां, बनवून देतो मला.
अजून झाला.
आता मला वाटतं यांच्याकडून कोणाकडून घेतलेलं काय माहिती नाही. त्या जत्रेतून सुद्धा काय आणलेलं, <clears throat> तो पोपट आणलेला, परत फोन आणला ट्रिंग ट्रिंगवाला, आणि ते गोल बनवायचं आणलेलं एक, ते तीन ते त्या जत्रेतून आणले. आणि या जत्रेतून आता हे कोणी कोणी आणलं आहे, कोणी दिलं का मी त्याला बाण आणलं आहे, सापशिडी आणली आहे, मच्छी पकडायचं आणलं आहे आणि भोंगा आणला आहे. आणि मला वाटतं आईंनी कानातले आणले माझ्यासाठी. मी बोललेले की नको. तर आता गौरांचा फोन आलेला, आईच्या ह्याच्यातनं फोन केला त्यांनी आणि बोलतोय की मी पाच सहा दिवस राहणार आहे, मी नऊ दिवस राहणार आहे. आम्ही तर उद्या आणायचा प्लॅन केलेला, मस्ती करतोय काय म्हणून. तर बोललो जाऊ दे, तेवढीच मस्ती करू दे, कारण नंतर तो जाणार नाही, म्हणजे जोपर्यंत सुट्ट्या नाही आता अजून तोपर्यंत तर नाही जाणार आहे. मला तर वाटतंय आता अजून. तुझं काय चाललंय? हां
मी तुला दाखवते का लादी अजानी भुसाचं.
हां, हिजे नाही लादी पुसायची.
हा, असं मी तुला देतोय. याला हे बघ, उलट पकडायचं असं काठी.
हो.
मम्मी, तुम्हा तुला ये मिळलं असेल तर मला सांग, मी तुला बनवून देतो.
हं. हां
फक्त एक होल काढायचा.
हां, बनवून देतो मला.
अजून झाला.
बरं काम आहे तुझं.
अजून ही वाला बना.
टोपी का घातली तू?
मला गरम होते ना म्हणून, गरम होते ना म्हणून.
आ गरम होतं म्हणून टोपी घालतात का?
हा,
का टकली दिसते म्हणून? थांब रे,
टकली दिसत नाही म्हणून.
केस आलीत ना आता, दाखव किती आली. बघ किती मस्त केस आली बघ,
छोटीशी आले पण.
छोटूची आले तरी पण आम्ही काय लावतोय? टोपी,
काय नाही, टकली लावतो आम्ही.
टोपी. हं
चिरीमिरी चिरीमिरी धूम धमाका.
हां <laughs> तू मार खाणार आता धुमधमाका. तू मा
कोणाचा मार?
माझा.
कशाला?
चला पप्पा येतील आता, तयारी करायला चला.
थोडीशी तयारी राहिले.
हम्म हे काय पप्पाच्या स्वागतासाठी पुसते का? <laughs> पप्पाचं स्वागत करते का पुसून?
आ, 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 आ.
येरा.
पप्पा happy birthday.
Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर वाजले ते म्हणजे दहा कंप्लीट आणि जस्ट आता तयारी वगैरे केले. आणि गौरांश कालच गेला मामाकडं, तर आज तो तिथं आहे. काल रात्री गेले लोक, पण रात्री मला एवढी आठवण येत होती ना, म्हणजे कसं तरीच वाटत होतं. आणि पहिल्यांदा तो म्हणजे एकटा गेला आहे, <clears throat> एकटा राहणार आहे. एकटा म्हणजे मी नसणार आहे त्याच्यासोबत, नाहीतर मी असते. तर मला बोलत होता तो की तू पण चल, आपण गेल्या वर्षी कसं गेल्या टायमाला कसं राहिलेलो तसं आपण राहू, तू पण चल. पण मी नाही गेले. आणि कालचा काल मी व्लॉगच नाही शूट केला. काल ही लोकंसुद्धा गेलेली जत्रेला, जरा लेट गेली आणि लेट आली. मला वाटतं सव्वा बारा का साडेबारा काहीतरी वाजलेले, तोपर्यंत मी झोपलेले आणि भाऊ घरात होते म्हणून मी झोपली. कारण मग ते तिकडं असल्यावर कसं ही लोकं आली की दरवाजा वाजवल्यावर तो दरवाजा उघडायला कोणतरी, म्हणून मी झोपली. झोप आलेली मला तर. आणि गौरांची रात्री खूप आठवण येते होती. म्हणजे असं वाटतं की एवढा मस्ती करतोय, हे करतोय, ते करतोय, पण कुठंतरी दोन तीन दिवस राहावं, मला आराम भेटेल असं. पण असं काय नसतंय, आपल्याला तेवढीच आठवण येते. शेवटी आई ती आईच असते. आता मी फोन केला असता दहा वाजलेत, पण पण सुद्धा आंघोळ वगैरे करायला गेली असेल. आईने काय माहिती सुट्टी घेतली की नाही ती. आज बोलणं बोललेली मला की मी <clears throat> दोन दिवस सुट्टी घेते म्हणून. तर काल रात्री केलेला मी फोन, त्या लोकांनी काल जत्रेत गेलेले तर ते बघा खेळणी आणायची काय म्हणजे थांबत नाही ते. आई आणि बाबा खूप खूप लाडसुद्धा करतात आणि थोडंसं म्हणजे हे पण आहे, पण <clears throat> लाड आता त्या जत्रेतून सुद्धा मला वाटतं यांच्याकडून कोणाकडून घेतलेलं काय माहिती नाही. त्या जत्रेतून सुद्धा काय आणलेलं, <clears throat> तो पोपट आणलेला, परत फोन आणला ट्रिंग ट्रिंगवाला, आणि ते गोल बनवायचं आणलेलं एक, ते तीन ते त्या जत्रेतून आणले. आणि या जत्रेतून आता हे कोणी कोणी आणलं आहे, कोणी दिलं का मी त्याला एक बाण आणलं आहे, सापशिडी आणली आहे, मच्छी पकडायचं आणलं आहे आणि भोंगा आणला आहे. आणि मला वाटतं आईंनी कानातले आणले माझ्यासाठी. मी बोललेले की नको, कशिश करून केलेला फोन, तर मी बोललेले की नको म्हणून मला. तर हे आईने आणलेत माझ्यासाठी कानातले आणि ते त्याच्यासाठी. किती खेळणे आणले तरी कमीच आहेत. तर <clears throat> असा दिवस गेला. आता थोड्या वेळानंतर फोन करते त्याला, युवांश आहे म्हणून, आणि जाऊ दे बोललो सवयसुद्धा होईल राहायची. तर बघूया मस्ती केले नाही केले काय केले ते थोड्या वेळानंतर फोन करते. अजून मी काय कामं उरकलेले नाहीत. आणि गरमी काय गरमीचं सांगायलाच नको, एवढी डेंजर गरमी आहे. हे फॅन पहिला मी यांना आल्यावर साफ करायला लावणार आहे, कारण साफ नाही केला ना तर बिलकुल हवाच येत नाही आज, नाहीतर कालपर्यंत येत होती. तर चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघा दिवसभरात काय होतं आहे ते, कसं जातं आहे दिवस ते. गौरांश नाही आहे तर म्हणजे थोडासा आरामसुद्धा आणि थोडी आठवणसुद्धा येते. म्हणजे मस्ती केलेली चालते, पण ते घरात असलेलं ते बरं वाटते. म्हणजे घर कसा सामसूम वाटतो. जरा त्या दिवशी गौरांश त्या दिवशी गेलेला आत्याकडे जत्रेमध्ये, तर बाबा बोलत होते किती सामसूम वाटायला लागले. आणि हे मी एवढी खरोखर मला या अजबच वाटते, खरंच मला अजब वाटते. मला बोलताना पण असा रडू येते, असं असं होतंय. तर प्रत्येक गोष्टीचं म्हणजे एकदम मला लयच हे वाटतंय, एकदम इथं जाऊन लागतंय माझ्या. आणि लगेच आता मी गाणीच आता मंत्र ऐकत होते मी समजा साईबाबांचं, किंवा रीललासुद्धा आपण गाणी ऐकतो ना, एकविराईचे बोला, कोणाचे समर्थांचे बोला, ते ऐकताना सुद्धा मला एकदम भावूक झाल्यासारखं वाटतं. म्हणजे तोंडातनं शब्दच फुटत नाही असं होतं मला. असं हसूसुद्धा येतं माझ्या बाबतीमध्ये आणि कसं वेगळंच वाटतंय. आणि हा आज आज बारसं आहे, गौरांच्या स्कूलमध्ये होता स्वयं, ज्यांच्या बाळाला आम्ही एकदा बघायला गेलेलो, तर त्यांच्या मुलाचा बारसा आहे. त्यांनी फोन केलेला चार साडेचारला आहे, पण मला नाही जमणार ति इथून जायला, कारण शाळेतच डेंजर म्हणजे क कसं तरीच जायची मी. तर आता नाही जा जमणार नाही जायला. आणि तर बघूया नाव काय ठेवतात ते, जर मला भेटलं तर मी नक्कीच क्लिप लावेल. चला आता मी जास्त बडबड नाही करत, इथंच पाच मिनटाची व्हिडिओ झाली माझी. आता मी पटापट कामावर, अजून बेड वगैरे थोडंसं आवरायचं आहे, सगळी कामं बाकी आहेत, काहीच नाही केलं. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि आवडलाच व्लॉग तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता फोन केलेला मी पनूला, पनूची हालत खराब करून टाकले, म्हणजे मस्ती मस्ती बोललो जाऊ दे दोन दिवस करेल.
त्याच्यानंतर गप्प बसेल, नाहीतरी घरीच यायचं आहे त्याला इथं. आणि मी माझ्यासाठी इथं बटाटा थोडासा तळला आहे, आईने तर वरण टाकलं आहे, तर शिजलं आहे. आता मी जेवणार आहे. वाजले ते म्हणजे पावणे एकला पाच मिनटं आहेत. तर आता जेवण घेणार आहे. आणि आई बनवतात गव्हाचं दळण. आणि मला झोपसुद्धा आली खूप, परत झोपत नाही, पहिलं जेवण घेते. तर आत्ता गौरांचा फोन आलेला, आईच्या ह्याच्यातनं फोन केला त्यांनी आणि बोलतोय की मी पाच सहा दिवस राहणार आहे, मी नऊ दिवस राहणार आहे. आम्ही तर उद्या आणायचा प्लॅन केलेला, मस्ती करतोय काय म्हणून. तर बोललो जाऊ दे, तेवढीच मस्ती करू दे, कारण नंतर तो जाणार नाही, म्हणजे जोपर्यंत सुट्ट्या नाही आता अजून तोपर्यंत तर नाही जाणार आहे. मला तर वाटते आता अजून आता नाहीच जाणार, कारण या सुट्ट्या संपल्या की शाळा चालू होईल, मग त्यानंतर त्याला जायला तर भेटणारच नाही असं वस्तीला. मग त्याच्यामुळं बोललं राहू दे आता, किती त्रास देतो ते देऊ दे. फक्त सांगितलं गौरांशला की तू तर मस्ती करू नको, जरा ऐक. तर हा बोललाय, आता बघूया किती दिवस राहतोय. मस्ती बिस्ती आईला तर सांगते राहू दे, राहते तोपर्यंत मस्ती बिस्ती सहन करून घ्या. बघू आता कसं काय ते. आता फोन केलेला, आता खूप मस्त बोलत होता माझ्याशी. मी राहणार आहे पाच सहा दिवस राहणार आहे, समजलं का तुला? आता असं समजलं का तुला, आम्ही पाच सहा दिवस राहणार आहे, असं लय बडबड चालेल. मी रेकॉर्ड करणार होते पण जुना फोनच नाही त्याच्यामुळं. तर आता नाही तर उद्या आम्ही हॉस्पिटलला चाललेलो, तर मग बोललो बापरे इथं लग्न आहे, तर बोललो मग मी उद्या घेऊन येईल, पण येत नाही आहे तो. राहू दे राहू दे, आता नंतर व्हिडिओ कॉल करायला रेकॉर्ड करेल, बघूया काय काय बोलते ते समजेल.